तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल की आज सण नाही, वार नाही, तरीही आज पंचामृत रेसिपी कशी काय शेअर केली. खरं तर माघ महिन्यात आमच्याकडे सार्वजनिक गणपती बसतात आणि त्या गणपतीसाठीच मी panchamrut बनवलं होतं सर्वांसाठी. सर्वांना खूप आवडलं होतं आणि तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडणार आहे, कारण की अगदी अचूक प्रमाणात कोणत्या पाच गोष्टी आपण कशा पद्धतीने टाकायच्या, तसेच panchamrut बनवण्याची वेळ आणि पंचामृताचे फायदेसुद्धा तुम्हाला या छोट्याशा व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग पटकन सुरुवात करूया. इथे मी सुरुवातीला एक छोटंसं भांडं घेतलेलं आहे ज्यामध्ये आपल्याला panchamrut बनवायचे. त्यानंतर सुरुवातीला आपण दूध घेतोय आणि हे दूध मी तापून थंड करून घेतलेलं आहे. अगदी रूम टेम्परेचरवरचं हे दूध आहे, फ्रीजमधलं नाही. आणि हे ते दोन कप मी दूध घेतलेलं आहे, साधारणतः हे अर्धा लिटर दूध आहे. आणि इथे आपल्याला सर्व गोष्टी ह्या रूम टेम्परेचरवरच्याच घ्यायच्या आहेत, फ्रीजमधल्या अजिबात घ्यायच्या नाहीत. त्यानंतर रात्री मी इथे दही लावलं होतं, ते जास्त आंबट नाही. प्रमाण तुम्ही कशाचंही घेऊ शकता. इथे मी दोन कपासाठी एक कप दही घातलेलं आहे, म्हणजे दुधाच्या अर्ध आपण दही वापरलेलं आहे यामध्ये. हे दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला साखर ॲड करायची आहे आणि इथे आपण रोजच्या वापरातली साखर न वापरता आपल्याला खडी साखर वापरायची आहे, कारण पंचामृतामध्ये खडी साखरच वापरली जाते आणि साखरेचे आणि खडी साखरेचे हे गुणधर्म वेगवेगळे असतात, त्यामुळे इथे आपण खडी साखरच वापरणार आहोत. आणि ही खडी साखर मी बारीक मिक्सरला वाटून घेतलेली आहे. त्यानंतर चार चमचे यामध्ये ॲड केली आहे. त्यानंतर चौथा पदार्थ आहे तो म्हणजे मध. आणि मधसुद्धा मी इथे फक्त दोन चमचे ॲड केलेला आहे, कारण की अगोदरच आपण खडी साखर टाकलेली आहे. त्यानंतर मधाने सुद्धा आपल्याला जास्त गोड लागेल म्हणून दोनच चमचे मध मी टाकलेला आहे इथे. आणि त्याच चमच्याने दोन चमचे तूपसुद्धा टाकायचं आहे. आणि हे पाच पदार्थापासून आपलं panchamrut अगदी तयार आहे. आपल्या आयुर्वेदामध्ये दूध, दही, तूप, मध आणि साखर याच्या मिश्रणाला panchamrut असं म्हटलं जातं. आणि हे मिश्रण प्यायल्याने शरीरातील सात धातू वाढतात, म्हणजेच रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र यांची वाढ करून शरीर अगदी बलवान होते. त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि संसर्गजन्य आजारही टाळता येतात. हे panchamrut शक्यतो सकाळीच बनवायचं, कारण की दिवसभर आपलं हे व्यवस्थित राहील, जास्त आंबट होणार नाही. त्यामुळे सण, वार किंवा पूजा अर्चा न पाहता आपण कधीतरी स्वतःसाठी हे panchamrut नक्की बनवून प्या. त्यासाठी उशिरा का होईना तुमच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच मी शेअर केलेला आहे. आणि आजचा panchamrut आवडला असेल तर नक्की एकदा लाईक करा, शेअरसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.